नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. प्रांत ग्राहक संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी डॉक्टर विकास बिसुरे यांची नियुक्ती. सामाजिक कार्यात सातत्याने अग्रेसर राहणारे आणि सामान्य जनतेसाठी लढा देणारे डॉक्टर विकास बिसुरे यांची प्रांत ग्राहक संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यासोबतच महाराष्ट्रात नवीन कार्यकारिणी स्थापन करण्याचे सर्वाधिकार त्यांना देण्यात आले आहेत. ही घोषणा संघटनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष राजेश भोसले यांनी केली. डॉक्टर बिसुरे हे कोल्हापूर जिल्हा उद्योग आघाडीचे माजी उपाध्यक्ष असून त्यांनी शेकडो युवकांना रोजगारासाठी मदत, कर्ज प्रकरणे सुलभ तसेच कोरोना काळात रुग्णांना जीवनदान देण्याचे काम केले आहे. सांगली जिल्ह्यातील साध्या कुटुंबातून आलेले डॉक्टर बिसुरे यांनी आपल्या कार्यातून गोरगरिबांसाठी आपले जीवन समर्पित केले आहे. त्यांच्या सामाजिक योगदानाची दखल घेत ही निवड करण्यात आली असून ग्राहक हक्क चळवळीला आता नवीन संजीवनी मिळणार आहे असा विश्वास व्यक्त होत आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.